देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्षांकडून उमेदवारांची घोषणा करण्यात येत आहे. तर काही पक्षांकडून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीरनामे प्रसिद्ध केले जात आहे. त्यामध्ये आज 14 एप्रिल रोजी भारतीय जनता पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. या जाहीरनाम्यामध्ये भाजपाकडून पुन्हा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार आल्यास पुढील 5 वर्ष गरिबांना मोफत रेशन दिलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं आहे. यासोबतच गरिबांना दिले जाणारे अन्न पौष्टिक आणि समाधानकारक आणि परवडणारं असेल. तसेच 70 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या वयोवृद्ध नागरिकांचा समावेश आयुष्यमान भारत योजनेत केला जाणार असून अशा नागरिकांवर 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार केला जाईल. याशिवाय पुढील 5 वर्षात गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरे बांधली जातील. मुद्रा योजनेची व्याप्ती 20 लाखापर्यंत वाढवण्यात येईल. तृतीयपंथी समुदायाला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळेल. गुंतवणुकीद्वारे जीवनमान, जीवनाचा दर्जा आणि नोकऱ्यांवर लक्ष देण्याचा प्रयत्न असेल. घराघरापर्यंत पाईपलाईनचे गॅस पोहोचवण्यात येईल. PM किसान योजनेचा लाभ यापुढे 10 कोटी शेतकऱ्यांना मिळणार हे देखील आश्वासन भाजपच्या जाहीरनाम्यात देण्यात आलं आहे. तसेच देशभरातील दुग्ध व्यवसाय आणि सहकारी संस्थांची संख्या वाढवण्यात येणार आहे. पंतप्रधान आवास योजनेत आता दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाईल. उज्ज्वला योजनेची सबसिडी पुढील 1 वर्षापर्यंत वाढवण्यात येणार आहे. महिला खेळाडूंना विशेष सुविधा देण्यात येतील. कोट्यावधी लोकांची वीज बिल शून्य करण्यावर भर देण्यात येणार आहे. तर कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष देण्यात येणार असून देशातील फूड प्रोसेसिंग हब बनवण्यात येणार आहे. त्यासोबतच महिला सक्षमीकरणाला देखील प्राधान्य देण्यात येणार असून 3 कोटी महिलांना लखपती करण्यात येईल असे भाजपाच्या जाहीरनाम्यात म्हटलं आहे. तर अशीच नवीन आणि रंजक व्हिडिओज पाहण्यासाठी Deshdootच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.